Babdya, आई तुळशीच्या लग्नाला चालली खाली, अजिबात जाऊन देऊ नको. हां हा हा अजिबात जाऊन देऊ नको. ते बघ तिकडं आत चाललंय तिचं. ए बब्या, आवरी ती आवरी ती आवरी ती. चल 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 तिकडे तिकडे चल ना, बघाय चल. जाऊन देऊ नको अजिबात तिला. बब्या निघाली का बघ. हा मग तिला थांबव ना आता. काल आलो तर शिव्या देत होता का मला काय ओरडत होता, तुझी तुलाच माहिती आहे.
चांगलं नाही दिसत.
Babdya हे बघ बघ आता आता तिला घेऊन तिला चालतं का सारं? अरे
चलो चल बाबा,
लाड काय म्हणून चालतंय का तुला? आता थांबव तिला, जा जाऊ नको म्हणाव. काल मला म्हणत होता ना.
चल मुंगा, चल मुंगा, चल मामा खाली चल, चला ओ चला बाजार चला म्हणते, जायचं होतं मला.
हे Babdya तिला थांबव की आता.
जय बाप्पा करायला चालली मम्मा, मी काय थांबवणार नाही असं म्हणतोय तो.
गबस Babdya, थांबव तिला, थांबव थांबव तिला. बरं थांबवत नाही रे. हां काल मला काय काय बोलला चालेल तुझी तुलाच माहिती. हां चल तिला थांबव, तिला म्हणा जाऊ नको. Babdya तिला सांग जाऊ नको म्हणून. चल बघ.
हा मग त्याला म्हणले ना जय बाप्पाला चालले नाही तो काय करणार.
हे बाब्या जरा सांग. Babdya
बबे चालले मी, चल बाय.
Babdya आई जर गेली तर मी येऊन देत नसतो परत घरात. हा काय?
बघ मी बघायला घरात यायचं का नाही.
हा हे बाब्या तिला घेत नसतो मी घरात. हो काय हो? तिला अडव मग आताच. जाऊन देऊ नको, थांबू आपण घरातच. चल नको जाऊन देऊ, चल. नाही काय नाही, किती शहाणा आहे.
चल त्याला माहिती आहे जय बाप्पा करायला चालली मम्मी.
होय चल चल घे त्याला.
हो ग माझं चुंदर चितून पोग आहे ग माझं चुंदर. अजिबात चिडत बी नाही, ओरडत बी नाही, जा म्हणते. चला त्याच्या भोवताली लाव.
हा जा म्हणतंय. उठ, तिला अडव, अडव तिला. उठ, ती चालली खाली तुळशीच्या लग्नाला. चल उठ चल. हा बघ आता चल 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 उठ उठ. जाऊ नको म्हणाव, जाऊ नको म्हणाव, जाऊ नको म्हणाव. तो चालली चालली ती बाब्या चालली. चल अडव, जाऊ नको म्हणाव, चल. अरे कसलं चॅप्टर रे, मला बरं काल ओरडत होता आल्या आल्या गेलो तर. ए हिरो Babdya जाऊ का विचार त्याला,
जाऊ का मी? चल मी चालते.
जाऊ का तिला? मी घरात घेत नसतो Babdya परत. ती जर गेली तर मी घरात घेत नसतो, तिला सांग.
कणी नावतो का? बरं नाही, कणी नावतो का? कणी नावतो?
जा जा आता, आता नसतो घेत घरात. ती तुला न विचारता चालली का नाही? आता चालली ना. आणि मग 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 इथे थांबवत नाही. काल तर आल्या आल्या माझ्या बरोबर जाळ काढला असं घरात.
आरती चालू झाली, आवाज येतोय.
हे बाबड्या, हे हिरो, आता काय करशील? गेली ना आता मग? हं काय हं? मलाच बरं हे करतंय, खोड्या करतंय माझ्याविषयी, मला त्रास द्यायला लय आवडते तुला, है ना बाब्या, है ना? <laughs> चल चल चल, बरं बरं ठीक आहे, येऊन देतो, येऊन देतो परत तिला, जाऊ दे. तुळशीच लग्नाला गेली. तुला यायचं का? तुला यायचं खाली बाबड्या? ए हिरो, ए राजा, चल उठ. बाबो मला काय करायचंय? गेली ती, तिला अडवायचं म्हणलं की जमाना चॅप्टर आहे. लय लाडकं आहे आईचं पोरग, आईचा लाडका आहे ना तू बाबड्या? हा काय हा? जा मग तू पण खाली. हा बाहेर ये, जपळ आली ती. बघ बाबड्या,
बबी, ए बबी,
बघ आलं, बघ. ते बघ
ए बाबा
पाय
काय
त्याला जाऊन देऊ नको तिला. ये म्हणो आत, आत ये म्हणो, आत ये म्हणो बाबड्या, आत ये म्हणो.
अयो, तुम्ही का चिडायला लावताय त्याला? चांगलं बसलाय, जा म्हणलं होतं ते.
मग जाऊ नको ना मग, मग जाऊ नको ना मग.
चला आता बस झालं तुमचं.
<laughs> बाबड्या ऐक, ती चालली. बरं ठीक आहे, येऊ दे, घेतो घरात तिला, घेतो. हा जाऊ दे, घेतो घरात, सोड. हा हा ठीक आहे, घेतो घरात. माहिती आहे तुला लाड काय आईचा, आईसाठी देव तळमळ होतोय. ते कसं बघतोय. अयो ब्राउनी, ए पुरी, चल ठीक आहे, तुला काय करायचे ते कर.
चलो.